बिर्याणी आमची खूप स्पेशल आहे. आमची बिर्याणी जी बनते ती ओल्ड स्पायसेसमध्ये बनते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी, पित्त, मळमळ असला कसलाही त्रास होणार नाही याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. mutton thali आणि चिकन थाळी, आपली चिकन थाळी अगदी 190 रुपयांपासून स्टार्ट होते. म्हणजे 100 नाही तर 200% आम्ही खात्री देतो की आपल्याकडे अस्सल बकऱ्याचं, बोकडाचंच मटण भेटणार. जय शिवराय बांधवांनो, मी स्वप्निल घुमरे.
नमस्कार, मी आरती स्वप्नील घुमरे.
आम्ही दोघांनी मिळून छत्रपती संभाजीनगरमध्ये Subhedar Biryani House and Family Restaurant हा एक छोटेखानी व्यवसाय चालू केला आहे मागील 1-1.5 वर्षापूर्वी आणि जो उल्का नगरी म्हणजे जवाहरनगर पोलीस स्टेशनपासून अगदी जवळच अंतरावर आहे. आमच्या रेस्टॉरंटची विशेषतः तुम्हाला जर सांगायचं झालं तर भरपूर ठिकाणी आपण जेव्हा जेवायला जातो तेव्हा असं लिहिलेलं असते की घरगुती प्रकारचं जेवण मिळेल वगैरे. आमच्याकडे फक्त असं लिहिलेलं नाही तर खरोखरच तुम्हाला घरगुती आणि अगदी घरात बसून तुम्हाला जेवायला मिळेल, कारण की हा आमचा 2 BHK flat आहे आणि या फ्लॅटलाच आम्ही अगदी रेस्टॉरंटचं लुक दिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अगदी शिवमय वातावरणामध्ये भारतीय बैठकमध्ये आपल्याला अस्सल घरगुती आणि अस्सल रांगड्या चवीचा आस्वाद आमच्याकडे घेता येईल. एक विशेषतः सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे बिर्याणी आमची खूप स्पेशल आहे. आमची बिर्याणी जी बनते ती ओल्ड स्पायसेसमध्ये बनते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी, पित्त, मळमळ असला कसलाही त्रास होणार नाही याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आपल्याकडे दुसरी जी स्पेशालिटी आहे ती आहे mutton thali आणि चिकन थाळी. आपली चिकन थाळी अगदी 190 रुपयांपासून स्टार्ट होते. मटन थाळीसुद्धा जर म्हणाल तर अगदी म्हणजे 100 नाही तर 200% आम्ही खात्री देतो की आपल्याकडे अस्सल बकऱ्याचं, बोकडाचंच मटण भेटणार याची खात्री आहे. आमच्याकडचे जे मसाले आहेत ते आम्ही, तुम्ही जर PVR टॉकीजच्या समोर गेला तर तिथं जे मिरची कांडण केंद्र आहे ज्याला आपण डंका म्हणतो, आम्ही तिथून ते मसाले कुठून आणतो. म्हणजे घरगुती प्रकारचे मसाले आहेत. बाजरी म्हणाल तर तीसुद्धा आमच्या शेतातली आहे. तांदूळ जो राईस आम्ही बनवतो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल बांधवांनो की संभाजीनगरमध्ये तुम्हाला कुठेही खायला मिळणार नाही अशा प्रकारचा राईस. म्हणजे कोकणामध्ये जर आपण गेलो तर पुण्याच्या पलीकडे पानशेत वगैरे आहे किंवा इकडे भंडारदरा वगैरे आहे, तिथून आम्ही इंद्रायणी राईस आणतो शेतकऱ्यांकडून. अशा प्रकारचा इंद्रायणी भात तूप टाकून आणि अस्सल गावरान रस्सा टाकून तुम्ही जर त्याच्यामध्ये खाताल तर हा बघायचं काम नाही, एकदम एक नंबर चव तुम्हाला मिळेल. अशा प्रकारच्या थाळीचा, बिर्याणीचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही आमच्या रेस्टॉरंटला भेट द्या. त्यासोबतच आपल्याकडं व्हेज थाळीसुद्धा आहे, ज्याला आपण शेवगा मसाला म्हणतो, काळ्या रसातला शेवगा थाळी आपल्याकडे भेटते. आमच्याकडे आमची आणखी एक स्पेशालिटीमध्ये अस्सल तुपात बनवलेला आळणी राईस, ज्याला मटन आळणी राईस, चिकन आळणी राईस म्हणतो, अगदी लहान बाळ खूप आवडीनं ते खातात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं मागील 1-1.5 वर्षापासून ग्राहक मायबापांनी आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आपण सुद्धा एकदा आपल्या सहकुटुंब परिवारासह जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या बाजूला जे आमचं छोटंसं होम किचनच आहे, याला रेस्टॉरंट कम आम्ही होम किचनच म्हणू, आमच्या होम किचनला अवश्य भेट द्या आणि अस्सल रांगड्या चवीचा घरात बसून घरच्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. धन्यवाद.